TET 2021 गणिताचा प्रश्न आहे. साहिलने बँकेकडून सरळ व्याजाने 11 दराने 60,000 रुपयांचे कर्ज घेतले. नोटबंदीमुळे बँकेची तरलता वाढल्यामुळे बँकेने व्याजाचा दर दुसऱ्या वर्षी 0.5 ने व तिसऱ्या वर्षी पुन्हा 0.5 ने कमी केला. तर 3 वर्षाच्या शेवटी साहिलला किती रक्कम जमा करावी लागेल असं विचारले. आपल्याला येथे सरळ व्याज काढायचंय. प्रत्येक वर्षाचं सरळ व्याज सेपरेटली काढून घ्यायचंय आणि त्यानंतर आपल्याला त्याची ऍडिशन करून त्याच्यामध्ये पुन्हा मुद्दलची ऍडिशन करून जी काही रक्कम येईल ती साहिलला 3 वर्षाच्या शेवटी भरावी लागणारी रक्कम असेल. या ठिकाणी आपल्याला सरळ व्याजाचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. सरळ व्याजाचा फॉर्म्युला काय आहे? तर सरळ व्याजाचा फॉर्म्युला आहे मुद्दल गुणिले व्याजाचा जो दर असतो तो आणि मुदत म्हणजे वर्ष किती आहे तर ते, आणि यांचा सगळ्यांचा गुणाकार भागिले 100 हा सरळ व्याजाचा साधा आणि सिंपल फॉर्म्युला आहे. पहिल्या वर्षीचं सरळ व्याज आपण पहिल्यांदा काढून घेऊयात. पहिल्या वर्षीसाठी मुद्दल होती 60,000 रुपये, दर होता त्याचा 11 आणि वर्ष होतं 1, म्हणजे मुदत होती 1 वर्षाची. त्याच्यानंतर त्याला 100 ने भागाकार करायचा आहे, तर 100चे 2 शून्य आणि 60,000वरचे 2 शून्य कॅन्सल होतील. त्यानंतर 600 गुणिले 11 याचं उत्तर येईल 6,600. आणि दुसऱ्या वर्षाचं सरळ व्याज काढायचं असेल तर आपल्याला पुन्हा मुद्दल 60,000च असेल, परंतु या ठिकाणी दरामध्ये बदल होतोय. दर होईल 11 वजा 0.5 म्हणजे 10.5 हा या ठिकाणी व्याजाचा दर होईल आणि मुदत पुन्हा एकच वर्ष असणार आहे. दुसऱ्या वर्षीचं 0.5 हा दर राहणार आहे एका वर्षासाठी. भागिले 100 केलं, त्यानंतर पुन्हा तसंच 100चे 2 शून्य आणि 60,000चे 2 शून्य कॅन्सल होतील, तर 600 गुणिले 10.5 म्हणजे 6,300 असं दुसऱ्या वर्षाचं व्याज राहील. त्यानंतर आता तिसऱ्या वर्षाचं व्याज आपण काढूयात. तिसऱ्या वर्षासाठी पण 60,000 हीच मुद्दल राहणार आहे आणि व्याज होणार आहे 10.5 वजा 0.5 म्हणजे तिसऱ्या वर्षासाठी व्याजाचा दर होईल 10 गुणिले 1 भागिले 100. 0 आणि 0 हे 0, 60,000चे 2 शून्य कॅन्सल झाले. त्यानंतर 600 गुणिले 10 म्हणजेच 6,000 रुपये होईल. तर 3 वर्षांच्या व्याजांची बेरीज येईल 18,000 आणि वरचे 9,000 म्हणजे एकूण व्याज होईल 3 वर्षासाठी 18,900. अशा पद्धतीने हे व्याज आलंय आणि आपली मुद्दल.